Hello, नमस्कार. Vidya Ingale या माझ्या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मला माहिती आहे आता उन्हाळा चालू झालेला, स्किन जी आहे ती एवढी ब्राईट आणि टाईट होईल, प्लस facial चा लूक तुम्ही कसा आणाल त्याची एक साधी सोपीशी टिप्स मी या व्हिडिओमधनं तुम्हाला देत आहे. पण त्याआधी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. पुढे पुढे असं स्किप करून व्हिडिओ बघू नका, तुम्हाला नाही कळणार की मी काय पदार्थ वापरतो. त्याच वस्तूपासून आपल्याला आपल्या त्वचेची काळजी घ्यायची आहे, काय वापरायचे आहेत आपल्याला आपल्या चेहऱ्यासाठी. तर त्यासाठीच आधी आपण आपली चेहरा हा फेसवॉशनी धुवून घेतलेला आहे. चेहऱ्याला नाही लावले तरीसुद्धा आपल्या चेहऱ्यावरती धूळ बसते, तर ती धूळ काढण्यासाठी चेहऱ्यावरची आपल्याला आधी आपल्या चेहऱ्याचं क्लिन्झिंग करायचं आहे. त्यासाठी मी इथे दही घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला पूर्ण चेहऱ्याचं आपलं क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी चेहरा पूर्ण साफ करून घ्यायचा. तर सगळ्यात आधी 2 ते 3 मिनिटं अशा प्रकारे आपण क्लिन्झिंग करून घेऊया. डोळ्याच्या खाली तुम्ही करू शकता. जाणवतोय ना बघा अशा पद्धतीने. आता तुम्ही ओल्या कपड्यांनी सुद्धा तोंड हे करू शकता, वॉश करू शकता, नाहीतर मग पाण्याने सुद्धा वॉश करू शकता. तर आता मी हे साफ करून येते, त्यानंतर आपण पॅक बनवायचा आहे, facial पॅक. तो सुद्धा आपल्याला दह्यापासूनच बनवायचा आहे. तर आलीच. आता आपल्याला इथे पॅक बनवायचा आहे, facial पॅक. तर त्यासाठी इथे मी हे 2 चमचे दही घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा चण्याचे पीठ, म्हणजेच आपण ज्याला बेसन म्हणतो, ते 1 चमचा ह्याच्यात घ्यायचं आहे. हे मी पाव चमचा हळद मिक्स करून घेऊया आणि त्याचा पॅक तयार करूया. तर चला आता आपण हा पॅक चेहऱ्याला लावूया. हे बघा, तुम्ही बघू शकता मी ओल्या आपला हँकी असतो त्याच्याने मी चेहरा माझा साफ करून आलेली आहे. पॅक आपला रेडी आहे लावण्यासाठी. आपण आता तो पूर्ण चेहऱ्याला लावून घेऊया. तुम्ही हा पॅक हाताला सुद्धा लावू शकता, मानेला सुद्धा लावू शकता.
हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण चेहऱ्याला तो पॅक लावून घेतलेला आहे. हा पॅक आपल्याला 20 ते 25 मिनटं असा चेहऱ्यावरती सुकवायचा आहे. आणि हे बघा, इथे बऱ्यापैकी आपला पॅक आता सुकलेला आहे, अर्ध्यापेक्षा जास्त. तर आता हा आपल्याला डायरेक्ट असा पाण्याने धुवायचा नाही आहे, तर काय करायचं आहे ते मी तुम्हाला आता सांगते. हे बघा, हे कच्चं दूध घेतलेलं आहे मी इथे वाटीत. आणि आता हळूहळू आपण हा मसाज करून घेऊया. पॅक थोडा जास्तच सुकलाय कारण मी काम करत होते. मिनटं पूर्ण मसाज करून झाला की मग तुम्ही पाण्याने चेहरा धुवून घ्या. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी चेहरा धुवून आलेली आहे पाण्याने. पहिल्याच एकाच वापरामध्ये बघा तुम्हाला दिसत असेल की चेहरा किती फ्रेश झालेला आहे आणि एकदम गुळगुळीत.